आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वेव्स दोन हजार पंचवीस या उपक्रमासाठी देशभरातल्या आश आशय निर्मात्यांनी आपले अर्ज दाखल केले आहे. या उपक्रमातल्या ॲनिमेशन फिल्ममेकर्स स्पर्धेसाठी अठ्ठ्याहत्तर स्पर्धकांना दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळाला आहे. अभिजात कथानक, मनोरंजनाचं मूल्य, तांत्रिक बाजू अशा विविध निकषांच्या आधारावर या स्पर्धकांची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धकांमध्ये विद्यार्थी, हौशी निर्माते, व्यावसायिक निर्माते तसंच निर्मिती स्टुडिओचा समावेश आहे. भारतासह लंडन, बाली आणि कॅनडाहूनही अर्ज दाखल झाले आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं स्पॅडेक्स उपग्रहाचं डी डॉकिंग अर्थात अंतराळातच त्यांना एकमेकांपासून विलग करण्याची प्रक्रिया पूर्ण केली असल्याचं भूविज्ञान आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी काल समाजमाध्यमावर जाहीर केलं. यामुळे भविष्यातील चंद्रविषयक संशोधन, मानव अवकाश मोहीम आणि भारताच्या स्वतःच्या अंतराळ स्थानकाच्या उभारणीसाठीचा मार्ग खुला झालाय, असं त्यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सातत्यपूर्ण पाठिंब्यामुळे इस्रोचा उत्साह वृद्धिंगत होत असतो, असं सिंह यांनी इस्रोच्या संपूर्ण चमूचं अभिनंदन करताना म्हटलंय. यू एफ बी यू अर्थात United Forum of Bank Unions येत्या चोवीस आणि पंचवीस मार्च रोजी होणाऱ्या नियोजित संपाचा इशारा त्यांनी कायम ठेवलाय. बँकेमधल्या रिक्त पदांवर भरती, पाच दिवसांचा आठवडा यासह अन्य प्रमुख मागण्यांसाठी इंडियन बँक्स असोसिएशन बरोबर यू एफ बी यूची काल चर्चा झाली. मात्र या चर्चेतून काही सकारात्मक निष्पन्न झालं नाही, त्यामुळे संप कायम ठेवण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड इथं रेल्वे स्थानकाजवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसला अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. बोदवड रेल्वे स्थानकाजवळ असलेले जुने रेल्वे क्रॉसिंग तोडून धानाचा ट्रक इथून ट्रॅकवर आला, त्यामुळे हा अपघात झाला. रेल्वेचा वेग कमी असल्यानं अनर्थ टळल्याची माहिती आहे. विदर्भात सर्वत्र तापमान उष्ण असून अकोला, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी उष्णतेचा ऑरेंज अलर्ट, तर अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये उष्णतेसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान आज नागपुरात एक्केचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. चंद्रपूर इथं सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. वर्धा इथे एक्केचाळीस, अकोला इथे एक्केचाळीस पूर्णांक पाच इतकं कमाल तापमान होतं. येत्या चोवीस तासात अमरावती, नागपूर आणि वर्धा इथं काही ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. नागपूरच्या प्रतापनगर स्थित रामभंडार इथं आज सकाळी डीप फ्रीझर एअर कॉम्प्रेसरमध्ये आग लागल्यानं स्फोट झाला. यात सुमारे वीस लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान या स्फोटामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन विभागानं आपली चमू तातडीनं पाठवून आग नियंत्रणात आणली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.